एकोणीसशे एकोणऐंशी पासून शिने लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या घराण्यावर निष्ठा ठेवून काम करणारे काटेवाडी या गावचे विद्यमान सरपंच माणिकदादा मुंडे हे देखील भोड भोगलवाडी पंचायत समिती गणातून भाजपातर्फे इच्छुक आहेत. दादा, जर पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली तर आपण भोगलवाडी पंचायत समिती गणातून निवडणूक लढणार का?
मी नक्कीच लढवणार, कारण मी एकोणीसशे एकोणऐंशीपासून भाजपचं काम एकनिष्ठेनं करत आहे. भरपूर मी सहकार्य केलेलं आहे, आमदारकी आमदारकी केले, जिल्हा परिषद लढवलेले, जे लढवले त्यांना मी सहकार्य केलेलं आहे, खासदारकीला साहेबाला सहकार्य केलेलं आहे. जर ताई साहेबांनी मला दिलंच तिकीट तर मी इच्छुक आहे लढवण्यासाठी.
दादा, नंबर दोनचा प्रश्न या ह्या भोगलवाडी पंचायत समिती गणामध्ये अनेक जण इच्छुक आहेत. हत्तीचं मस्तक असणारे राजकारणी देखील म्हणजे इच्छुक आहेत, परंतु आपण पहिल्यापासून मुंडे साहेबावर निष्ठा करणारे मनुष्य माणिकदादा मुंडे पाहत असल्यामुळे पक्षाने देखील आपला विचार करणे गरजेचे आहे. जर पक्षाने आपल्याला उमेदवार नाही दिली, डावलली, तर संभाव्य मनुष्याने एखाद्याला उमेदवारी मिळाली तर त्या त्या प- उमेदवाराचे आपण काम कराल का?
हां, करल ना, भाजपचंच काम करल, पण शक्यतो मला दिलं तर चांगलंच होईल, पण मी भाजपचं काम करणार, कारण मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे भाजपचा.
दादा, नंबर तीनचा प्रश्न या आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना आजपर्यंत कोणताही पद आपण अनुभवले नाही पक्षाचं, पण आता आपण विद्यमान काटेवाडीचे उपसरपंच आहात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच, आणि आपल्याला पक्षाने संधी द्यावी अशी भोगलवाडी पंचायत समिती गणातील तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची, नेत्याची आणि पदाधिकाऱ्यांची अपेक्षा आहे. आपल्याला जर उमेदवारी दिली तर विकासापासून कोसोदूर असणारा भोगलवाडी पंचायत समिती गण हा विकासाचे मॉडेल करून विकासाची गंगा आणून दाखविताल का?
हा, होय, मी प्रत्येक काम गावात आणील, प्रत्येक प्रत्येक गावाला विकासाचं काम आणून करण्याचा प्रयत्न करेल.
दादा, नंबर चारचा प्रश्न या मंत्री पंकजाताईच्या नेतृत्वाला शोभेल असे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पक्ष वाढवण्यासाठी आपण काम केलेले असल्यामुळे पक्षाने देखील आपला विचार करणे गरजेचे आहे. तर पक्षाकडे आपण उमेदवारीसाठी मागणी करणार आहेत का?
हा, हो, मागणारच आहे. आणि ताईसाहेबांनी माझा विचार केला तर मी निश्चितच इलेक्शन लढवणार आहे.
पर आता भोगलवाडी येथील पंचायत समितीच्या गणातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अकरा चेहरे समोर आलेले आहेत, परंतु या अकरा चेहरे प्रत्येकाला वाटते मला उमेदवारी द्यावी, परंतु आपण गेल्या चाळीस वर्षापासून श्री लोकनेते मुंडे साहेबावर निष्ठा ठेवणारे मनुष्याने काटेवाडीचे विद्यमान सरपंच माणिकदादा मुंडे असल्यामुळे पक्ष आपल्याला उमेदवारी देईल असे आपल्याला वाटते का?
मी अशीच आशा आशा बाळगून आहे, मला दिलंच तर मी निश्चितच लढवील आणि मी विजय पण होईल.
बरोबर. दादा, शेवटचा प्रश्न या मुंडे साहेबाच्या सानिध्यात राहून त्यांनी राजकारणाचे बाळकडू घेतले आपल्याला आपण माणिक मुंडे असल्यामुळे आपण भारतीय जनता पार्टीचे सच्चे कार्यकर्ते आहात. अनेक जण पक्ष सोडून गेले आले, परंतु आपण आहे तेथेच मुंडे घराण्याची बांधील असल्यामुळे ताई आपला विचार करतील का?
निश्चितच करतील, कारण का मी एकोणीसशे एकोणऐंशीपासून एकोणऐंशीपासून आर एस एसचं सुद्धा मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे पूर्ण आयुष्य माझं भाजपबरोबर गेलं आहे. तर मग मी करणार आणि मला तिकीट दिलं तर मी निश्चितच लढवीन.
भोगलवाडी पंचायत समिती गणातील भारतीय जनता पार्टीचे संभाव्य उमेदवार म्हणून शनी काटेवाडीचे विद्यमान सरपंच माणिकदादा मुंडे हे सांगतात की एकोणीसशे एकोणऐंशी पासून शनी मी मुंडे घराण्यावर निष्ठा करून शनी काम करीत असल्यामुळे मी पक्षाला पक्षाला म्हणजे असे शोभेल असे काम केलेले असल्यामुळे या राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे साहेब व भाजपचे कार्यकर्ते नक्कीच माझ्या उमेदवारीसाठी प्रयत्न करतील अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना भोगलवाडी पंचायत समिती गणाचे इच्छुक उमेदवार माणिकदादा मुंडे लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.